दरम्यान दिशा सालियन यांचे वडील सतीश सालियन आणि वकील निलेश ओझा पोलीस सहआयुक्तांची भेट घेण्यासाठी पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. कालच दिशाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला आणि त्यानंतर आता सतीश सालियन यांच्याकडनं पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेण्यात येते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. दिशा सालियनचे वडील पोलीस आयुक्तालयात दाखल झाले आहेत आणि त्यांच्यासोबत वकील सुद्धा आहेत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय, काय अपडेट्स?
सौरभ, दोन हजार वीसमध्ये दिशा सालियन हिचा मृत्यू झाला होता आणि या मृत्यूनंतर मोठे वाद आणि त्यासोबतच संशयाचं वातावरण या मृत्यूभोवती निर्माण झालं होतं. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणामध्ये पुन्हा एकदा दिशा सालियनचे वडील काही दिवसांपूर्वी न्यायालयामध्ये जात त्यांनी या स-, मृत्यू प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली होती आणि आता या मृत्यू प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे असतील, स-, सूरज पांचोली असतील किंवा इतर हे, अ, नेते आणि अभिनेते हे, अ, सहभागी असल्याचा आरोप केला जातोय. अ, जे निलेश ओझा दिशा सालियनच्या वडिलांचे वकील आहेत त्यांच्या माध्यमातून हा आरोप केला जातोय आणि या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावे. दिशा सालियन मृत्यू प्रकरण दडपण्यासाठी तत्कालीन, अ, पोलीस आयुक्तांची महत्त्वाची भूमिका होती. त्यांनी एक षडयंत्र रचून राजकीय दबावापोटी या दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची चौकशी ही दडपली होती आणि साधा एफ आय आर देखील या प्रकरणामध्ये होऊ शकला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र काल त्यांनी लेखी स्वरूपात, अ, सह पोलीस आयुक्त कायदा आणि सुव्यवस्था यांच्याकडे या सगळ्या प्रकरणामध्ये नव्याने एफ आय आर घ्यावा, गुन्हा नोंद करावा अशी, अ, लेखी मागणी केली होती आणि त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी दिशा सालियनचे वडील सतीश सालियन असतील, यासोबतच वकील निलेश ओझा असतील हे या ठिकाणी, अ, अ, या मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या का-, आयुक्तालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांची भेट, अ, सह पोलीस आयुक्त यांच्यासोबत सुरू आहे. त्यामुळे नेमकं या सगळ्या प्रकरणाला काय वळण लागतं हे या भेटीनंतर आपल्याला, अ, स्पष्ट होईल. मात्र दिशा सालियनच्या वकिलांकडनं आदित्य ठाकरे असेल, त्यासोबत दिनो मोरिया असेल, अशा लोकांची नावं या प्रकरणामध्ये घेतली जाते आणि त्याचमुळं या सगळ्या प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट सु-, अ, आलेला आहे. सौरभ.
निश्चितच अक्षय, ह्यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.